आपल्याला विरोधकांच्या हातात कुठलेही कोलीत द्यायचे नाही, असा सल्ला धंगेकर यांनी दिला. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण चांगलेच तापले आहे. शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण चांगलेच लावून धरले आहे. विशेष म्हणजे त्यांनी धंगेकर यांनी येत्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यांनी भाजपचे नेते तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा या खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचा दावा केला आहे. दरम्यान धंगेकर यांच्या भूमिकेनंतर महायुतीची चांगलीच अडचण झालेली आहे. महायुतीमध्ये एक प्रकारची ठिणगी पडल्यासारखे झालेले आहे. असे असताना आता उपमुख्यमंत्री eknathshinde ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. त्यांनी धंगेकर यांना महत्त्वाचा सल्ला दिला आहे. धंगेकर आज पुण्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी माध्यम प्रतिनिधींनी त्यांना काही प्रश्न विचारले. जैन बोर्डिंगच्या प्रकरणावर त्यांनी भाष्य केले. धंगेकर यांना तुम्ही काही सल्ला दिला आहे का असं विचारताच मी त्यांना सांगितलं आहे की आपल्याला महायुतीमध्ये दंगा करायचा नाही. मी आता तो जैन बोर्डिंगचा विषय संपलेला आहे. धंगेकर यांना ज्या काही गोष्टींची माहिती मिळाली त्यावरून ते बोलत होते, अशी माहिती शिंदे यांनी दिली. तसेच आपली महायुती आहे, आपल्याला विरोधकांच्या हातात कुठलेही कोलीत द्यायचे नाही, असा सल्ला धंगेकर यांना दिल्याचं शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना त्यांनी धंगेकर यांची स्तुती केली. रवींद्र धंगेकर हे लढणारे कार्यकर्ते आहेत. ते अन्यायाविरोधात लढत असल्याचे सांगत धंगेकर यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की माझी भारतीय जनता पार्टीला विरोध करण्याची अजिबात भूमिका नाही, असंही शिंदे यांनी यावेळेस बोलताना म्हटलेलं आहे. जे काही प्रकरण सुरू होते ते आता संपेल, या प्रकरणावर पडदा पडेल अशी आशा शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
धंगेकर जी मागं आहेत त्यांना काय सांगणार आहेत, त्यांना काय सल्ला दिलाय आज तुम्ही समोरासमोर?
हा, धंगेकर. अरे बाबा, धंगेकर अम, ज्या काही अ,
त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा पाठिंबा आहे मला या सगळ्या गोष्टीसाठी, पुण्यामध्ये जे काही चालू आहे ते,
अरे बाबा, मी त्यांना सांगितलंय महायुतीमध्ये आपल्याला अ, दंगा करायचा नाही.
पण ते जे करतायत त्याला पाठिंबा आहे का बाळासाहेब तुम्हाला?
नाही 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 अरे बाबा, आता तुम्ही सांगितलं ना मी त्यांना की आता तो विषय आता संपला आहे आणि अ, शेवटी बघा काय आहे, त्यांना ज्या काही गोष्टीची माहिती
Bureau report, S B N Marathi, Pune.